अत्यंत मी संपूर्ण नगरसेवकांचा मनापासून आभार मानतो की आज ही बैठकीची आयोजित केली होती, त्या बैठकीचं अध्यक्ष मी होतो, ताईंनाही उपनगर अध्यक्ष इथे होत्या आणि संपूर्ण नगरसेवकांनी अत्यंत विकासाच्या दृष्टीने सर्व जे विषय मंजूर केले त्यांचंही मनापासून मी धन्यवाद मानतो. काहींनी त्यांचं मत मांडलं, ते मत तिच्यामध्ये नोंदवलं जाईल, परंतु जे काही विषय होते ते वरणगाव शहराच्या विकासाचे होते आणि या संदर्भात नगरसेवकांना प्रत्येक त्यांच्या प्रभागामध्ये काम करताना विकास विच विश्वासात घेतलं जाईल. सन्माननीय आमदार महोदय असतील, राज्याचे मंत्री आदरणीय सावकारे साहेब असतील, खासदार महोदय असतील, राज्य क्रीडा मंत्री, या सर्वांना एकंदरीत त्यांचा सन्मान कसा राखला जाईल नगरपालिकेच्या नुसार, प्रोटोकॉलनुसार, ते सुद्धा त्या माध्यमातून तिच्यामध्ये त्यांचा सन्मान राखला जाईल. विकास करत असताना आपण सर्वांकडे जाणार आहोत, असं काही नाही आहे की बा आपण सर्वांकडे आपण गेले, मागणी केली आहे. आणि मला असं वाटतंय की आपण वरणगाव शहराला एक चांगल्या प्रकारचा निधी, भरभरून अशा प्रकारचा निधी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, गिरीश भाऊंच्या माध्यमातून मी तिच्यात पाठपुरावा केला. मला असं वाटतं की हा एक विषय जो आहे तो मार्गी लागेल. सावकारे साहेबांनी ताईंना हो सांगितलेला आहे, त्याकरता मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. विकास आपल्याला करायचा आहे, सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं वातावरण या गावामध्ये निर्माण करावं. पत्रकार बंधूंनाही विनंती करतो की आपणही काय जे असेल ते आम्हाला कळवा, तिच्यातनं मार्ग काढू आपण आणि आपण एक गाव पुढे आपल्याला कसं महाराष्ट्रात एक नंबरवर विकासाचं नेता येईल हे सर्वांनी मिळून जे आहे ते त्या माध्यमात आपण करू. वरणगावकरांचे मी मनापासून धन्यवाद देतो की बैठकी आपण आता एक पारदर्शी पद्धतीने घेतली, पत्रकारांना इथं बोलवलं, ऑनलाईन जी बैठक आहे ती बैठक लोकांना कळाली पाहिजे, कारण की लोकांनी आपल्याला इथं पाठवलेलं आहे. लोकांच्या समस्या ज्या आहे त्या समस्या आपण त्या माध्यमातून याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. सर्व विषय इथे संमत केलेले आहे. त्याकरता नगरसेवकांचा परत मी मनापासून आभार मानतो.
सर, बाहेर अशी चर्चा होती की सभा गाजणार आहे, घेराव घालणार आहे, वादळी सभा ठरणार आहे, पण एकदम खेळीमेळीच्या वातावरणात झाली. तुम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं सर्व नगरसेवकांनी.
सर्व सुज्ञ नगरसेवक, आता पा उपनगर अध्यक्ष सिनियर आहे, गटनेता या शेजारीच बसले, असा काही विषय नाही आहे. त्यानंतर शिवसेनेचे गटनेते आहे ते एकदम क्वालिफाईड आहे, सुशिक्षित आहे. म्हणजे असे एकंदरीत जर कधी सर्व चांगल्या प्रकारचे नगरसेवक विचार म्हणजे विकासाला पुढे नेणार आहे आणि अनुभवी म्हटलं म्हणजे त्याच्यामध्ये ताई आहे, अजून राजूभाऊ स्वीकृत नगरसेवक आहे, म्हणजे यांचेही अनुभव त्या माध्यमात या सभागृहाला मिळत आहे. आणि मला तरी असं वाटते की आता हे जे सभागृहाचा आपण विषय घेतला आहे की या सन्मान्य सदस्यांना सभागृहामध्ये आल्यानंतर त्यांना असं वाटेल की मी नाही विधानसभा आपल्याला हे करायची आहे, एक त्यांनाही अभिमान वाटेल की आपण कुठेतरी आपल्या भागातले प्रश्न इथे मांडतोय आणि त्यांना वाव त्या माध्यमातून देतोय. मी नगरसेवकांना तेच विनंती केली की महिलांचा आवाज जो आहे तो दाबू नका द्यावे, त्या महिलांनी त्यांच्या त्यांच्या समस्या इथे मांडल्या गेल्या पाहिजे. वारंवार जर कधी एकच व्यक्ती जर कधी बोलत असेल तर त्या बाकीच्या नगरसेवकांवर अन्याय होतो. त्याकरता नगरसेवकांनाही विनंती आहे की आपण जर कधी आपल्या पद्धतीनं जर कधी मांडत गेले आपल्या आपल्या प्रभागातलं प्रभागातलं तर मला असं वाटतं की त्या सर्वांना न्याय याच्यामध्ये देता येईल. आणि सर्व सदस्य मला असं वाटतं एकवीसचे एकवीस सदस्य आणि दोन बावीस तेवीस हे सर्व सदस्य आनंदी आहे आजच्या याच्यातनं. आणि आपल्याला त्यांच्या प्रत्येकाला विकासच करायचा आहे, गावाच पुढे न्यायचा आहे. आणि मी तरी जे आहे की वरणगाव हाच माझा वार्डन गाव आहे, त्याकरता सन्मान्य सदस्य सांगतात याचे कामं आपल्याला घेण्याचं आहे. काही आकस वगैरे काही विरोध वगैरे न ठेवताना एक चांगल्या प्रकारचं मॉडेल आपल्याला वरणगाव शहर हे नक्कीच या महाराष्ट्रात जे जामनेर एक नंबर आहे तर दोन नंबर आपला कसा त्या माध्यमातून राहील, अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सर्व मिळून त्या माध्यमातून करू.
हा ताई, काय सांगाल आजच्या सभेबाबत?
आज जी सभा झाली आमची खेडीमेडीच्या वातावरणात झाली. आम्ही सर्व तेवीसचे तेवीस नगरसेवक एका दिलाने काम करणार आहे. गावाचा विकास झाला पाहिजे. पण सुनील भाऊला आमचं एकच सांगणं, आम्ही चांगल्या कामासाठी तुमच्या मागे साथ देणारच आहे, पण जर असे दुसरी इतर कामं झाले त्या कामाला आम्ही साथ देणार नाही. सा गावाचा विकास झालेला पाहिजे हेच आपलं म्हणणं आहे. भाऊ म्हणतो जामनेर या एक नंबर, आपला दोन नंबर आहे, तर माझं म्हणणं की आपू बी एक नंबरवर आले पाहिजे.
Okay okay.
आपूच का मागे, आपू बी तेवीस चोवीस नगरसेवक आहे भाऊ. आपल्याकडे बी आहे ना, आमदार आहे, खासदार आहे, आपले मंत्री आहे, आपली सत्ता आहे. आम्ही करू ना, गिरीश भाऊकडे जाऊ निधीसाठी, रक्षाताईकडे जाऊ, संजू भाऊकडे जाऊ, आम्ही सर्वांकडे जाऊ. गुलाबराव पाटील आमचे पालकमंत्री आमचे याचे आहे, युतीचे आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही निधी मागण्यासाठी आम्ही मागे सरणार नाही. आम्ही जो महिला आहे एकदम डॅशिंग महिला आहे, सर्वच्या सर्व महिला जर आम्हाला मुंबईपर्यंत जाणं पडलं तिथं जाऊ. सुनील भाऊ आम्ही तुम्हाला साथ देऊ, पण तुम्ही पण आम्हाला साथ द्या आणि गावाचा विकास करा. धन्यवाद.